नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण बैकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. नेरळ पंचायत समिती गणामध्ये आता राजकीय समीकरण बदलण्याची चिन्ह दिसत आहेत. आरक्षणामुळे प्रस्थापितांना धक्के बसल्यानंतर आता नवख्या उमेदवारांना संधी मिळणार आहे. त्यातच भारतीय जनता पक्षाने आता नेरळ परिसरामध्ये आपली ताकद मजबूत करून थेट पंचायत समितीचा उमेदवार देण्याची तयारी दर्शवली आहे. नेरळ पंचायत समिती गणामधून युवा कार्यकर्ते प्रज्ञेश खेडकर यांनी आपण उमेदवारी दाखल करण्याचे संकेत दिलेत. आपण ही निवडणूक ताकदीने लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे प्रज्ञेश खेडकर यांनी सांगितलंय. भारतीय जनता पक्षाची वाढती ताकद, त्याचप्रमाणे युवा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सुरू असलेलं काम हे घराघरात पोहोचवत असल्याने त्याचा निश्चितच या निवडणुकीत फायदा होईल असा विश्वास प्रज्ञेश खेडकर यांनी व्यक्त केला आहे. खेडकर हे कट्टर हिंदुत्ववादी कार्यकर्ते असून परिसरात गोरक्षक म्हणून नावारूपाला आलेत. विश्व हिंदू परिषद, बजरंग दल यांच्या माध्यमातून त्यांचं सुरू असलेलं काम भारतीय जनता पक्षाच्या विचारसरणीला अनुसरून विकासात्मक धोरण राबवत जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण कटिबद्ध राहू असं देखील प्रज्ञेश खेडकर यांनी सांगितलंय. उच्च शिक्षित व्यक्तिमत्व, दांडगा जनसंपर्क, त्याचप्रमाणे राजकीय, सामाजिक आणि इतर सर्व क्षेत्रांचं भान असलेला कार्यकर्ता म्हणून प्रज्ञेश खेडकर यांची परिसरात ओळख आहे. तरुणांमध्ये प्रज्ञेश खेडकर हे गोरक्षक म्हणून देखील प्रसिद्ध आहेत. हिंदुत्ववादी विचारसरणीला धरून अनेक वेळा त्यांनी आंदोलनं देखील केली आहेत. भारतीय जनता पक्षाचं काम करत असताना त्यांनी अनेक कार्यकर्ते जोडले आहेत, त्यामुळे परिसरात त्यांना नागरिकांचा मोठा पाठिंबा आहे. उच्च शिक्षित युवा नेतृत्व म्हणून सर्वांचे सुपरिचित असलेले प्रज्ञेश खेडकर यांना भारतीय जनता पक्षाकडून संधी मिळाल्यास या निवडणुकीत भाजपची ताकद निश्चितच दिसून येईल असं देखील राजकीय जाणकारांचं म्हणणं आहे. त्यामुळे प्रज्ञेश खेडकर यांना उमेदवारी मिळते का हे देखील पाहणं औत्सुक्याचं ठरेल. याबाबत तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. पाहत रहा Vrutt Marathi.
Like, comment, share and subscribe.